ज्योतिषशास्त्रात भारतीय मसाल्यांना खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण त्यांचा कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संबंध असतो. काळी मिरी देखील त्यातलाच एक मसाल्याचा पदार्थ आहे. पण काळी मिरी केवळ मसाल्याचा एक भाग नसून तिच्या अनेक औषधी आणि आध्यात्मिक गुणांमुळे ती विशेष मानली जाते. काळ्या मिरीमध्ये नकारात्मक ऊर्जेला शोषून घेण्याची क्षमता आहे, जी आपल्या आयुष्यातील ताणतणाव कमी करू शकते. त्यामुळे काळ्या मिरीचा वापर विविध उपयोगांसाठी केला जातो. रात्री झोपण्याआधी अनेक लोक एक ग्लास दूध पितात, पण जर आपण साधं दूध न पिता त्यात थोडीशी तुळस आणि थोडी काळी मिरी मिसळून प्यायलं तर त्याचे आरोग्यदायी फायदे आपल्याला दुप्पट मिळू शकतात. यामध्ये असलेले घटक पोषक घटक असतात, ते आपल्याला आजारांपासून संरक्षण देतात. तुळस आणि काळी मिरी या दोन घटकांचे दुधात मिश्रण केल्याने आणखीन अनेक फायदेही आपल्याला पाहायला मिळतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण काळी मिरी उशीखाली ठेवली तर त्याचेही अनेक फायदे आपल्याला पाहायला मिळतात. काळी मिरी हा एक असा भारतीय मसाला आहे ज्याच्या ज्योतिषशास्त्रीय वापरामुळे अनेक व्यक्तींना अनेक समस्यांपासून मुक्ती मिळाली आहे. जर तुम्ही रात्री झोपताना उशीखाली काळी मिरी ठेवली तर नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजर तुमच्यापासून दूर राहते. तसेच घराची आर्थिक स्थिती सुधारते, घरात पैसा येतो आणि पैशाशी संबंधित सर्व समस्यांवर मार्ग निघतो. उशीखाली काळी मिरी ठेवल्यास झोपेचा त्रासही कमी होतो. यामधील नैसर्गिक गुणधर्म मन शांत करून चांगली झोप लागण्यास मदत करतात. जर तुम्हाला सतत बेचैनी किंवा अनावश्यक विचारांमुळे झोप लागत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. जर अनेक प्रयत्न करून देखील तुम्हाला यश मिळत नसेल तर या काळी मिरीमुळे तुम्हाला यश नक्की मिळेल. काळी मिरी शनिदेवाशी संबंधित आहे. जर तुम्हाला सतत कशाची ना कशाची भीती वाटत असेल तर झोपताना उशाखाली काळी मिरी नक्कीच ठेवा, तुमची भीती अगदीच दूर होऊन जाईल. काळ्या मिरीमध्ये नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्याची ताकद असते असं म्हणतात. उशीखाली काळी मिरी ठेवली असता तुमच्यावर होणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो, ज्यामुळे जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. ज्योतिषशास्त्रानुसार काळी मिरी संकटांवर मात करण्यात उपयोगी ठरते. उशीखाली काळी मिरी ठेवल्याने आपला आत्मविश्वास वाढतो आणि नवीन संधी मिळण्याची शक्यता निर्माण होते. हा उपाय विशेषतः शनीच्या अशुभ परिणामांपासून बचावासाठी केला जातो. काळ्या मिरीमध्ये पायपरिन नावाचा घटक मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर्सवर सकारात्मक प्रभाव टाकत असतो. हे घटक मेंदूतील तणाव कमी करून डोपामाइन आणि सेरोटोनिन सारख्या हॅपी हार्मोन्सच्या पातळीला सुधारते. यामुळे मन शांत होते आणि झोप येण्यासाठी पोषक वातावरण तयार होते. काळी मिरीचा वापर केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात असं म्हणतात.
उशीखाली काळी मिरी ठेवून झोप घेतल्यास तुमच्या जीवनात धनप्राप्तीसाठी सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. हा उपाय नियमितपणे केल्यास आर्थिक स्थैर्य मिळण्याची शक्यता वाढते. उशीखाली काळी मिरी ठेवताना ती स्वच्छ कापडात गुंडाळून ठेवा. हा उपाय करताना मनात प्रार्थना करा आणि सकारात्मक विचार ठेवा. तसेच हा उपाय सतत केल्याने त्याचा प्रभाव अधिक चांगला जाणवतो. निद्रानाश ही समस्या दूर करण्यासाठी काळी मिरीचा हा उपाय अगदी सोपा, नैसर्गिक आणि कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय उपयुक्त ठरतो. मनशांती आणि चांगल्या झोपेसाठी काळी मिरी हा एक जादुई उपाय ठरू शकतो. काळी मिरी उशाखाली ठेवण्यापूर्वी दोन तीन मिरी एका पांढऱ्या कपड्यात बांधून ठेवा. झोपायच्या आधी मन शांत करण्यासाठी काळी मिरीच्या हलक्या सुगंधाचा आनंद घ्या. सोबत शांत संगीत किंवा ध्यानाचा अवलंब केल्यास हा उपाय अधिक प्रभावी ठरतो. तुम्हाला मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक समृद्धी हवी असेल तर हा उपाय आजच करून बघा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.